Good morning. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे इकडचा. कॉन्फरन्स संपलेली आहे, काही मीटिंग बाकी आहेत आणि बघूया, फिरायचं आहे जरा दुबई, कारण उद्या निघायचं आहे घरला. <laughs> सो चला जाऊया, ब्रेकफास्ट करूया हॉटेलमध्ये आणि एक मीटिंग आहे इकडेच, एक जण भेटायला येणार आहेत, ती मीटिंग करूया, फिरूया, आराम करूया आणि भोर जाऊया घरी. नाश्त्याला पोहे आणि हा उत्तप्पा आणि हे सांबार. सो चला. सो आपले मित्र आहेत रुकेश नाईक, त्यांच्याबरोबर आता काही बिझनेस मीटिंगसाठी जात आहे. सो चला जाऊया इथल्या ब्रोकरबरोबर, इथल्या बाकीच्या लोकांच्याबरोबर बिझनेस मीटिंग्स करूया, कारण दुबईमध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा यायचं आहे आणि दिराममध्ये अर्निंग करायचं आहे. सो आपण निघालो आहोत आता आपल्या बिझनेस मीटिंगला आणि जाताना दिसणारी दुबई, उंच उंच बिल्डिंग, प्रत्येक बिल्डिंग ही जी मोठी बिल्डिंग आहे, स्काय स्क्रॅपर म्हणजे गगनचुंबी, ही वेगवेगळ्या प्रकारात बांधलेली आहे. प्रत्येक बिल्डिंगचं आर्किटेक्चर खूप सुंदर आहे आणि या रस्त्यावरून जाताना मेट्रोचं नेटवर्क, प्रत्येक गोष्ट. मी माझ्या मित्राबरोबर बोलत होतो आता, तो म्हणला त्याची जी पत्नी आहे ती थोडीशी अपंग आहे, सो तिला न्यायलासुद्धा वेगळ्या प्रकारची टॅक्सी येते आणि पेट्रोल किंवा डिझेल जे आहे आपल्या गाडीमध्ये ते भरायला पेट्रोल पंपाच्याच दरामध्ये घरी गाडी येऊन पेट्रोल भरून जाते. सो असं हे इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा तुम्ही बघताय, समोर burj Khalifaचा व्ह्यू दिसतोय, आजूबाजूला वेगवेगळ्या छान इमारती दिसत आहेत. सो अशा इन्फ्रास्ट्रक्चरची, अशा सोयीसुविधांची सवय जेव्हा आपल्याला लागते तेव्हा आपण दुबईच्या बाहेर जाऊन राहू शकणार नाही असं मला वाटतंय आणि सगळ्यांनाच तसं वाटतंय.
सो दुबईमध्ये आपण निघालो आहोत बिझनेस
लायसन पटकन मिळत नाही.
लायसन पटकन मिळत.
मीटिंगला. आपले मित्र रुकेश नाईक सर यांच्याबरोबर आपण आज बिझनेस मीटिंग करणार आहोत. आणि दुबईमध्ये रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मला मेसेज करा, फोन करा. तशी आपण स्पेशल टूर अरेंज करणार आहोत.
आपल्याला इथेच जायचं या मशिदीच्या मागे.
भरपूर हे आहे ना पार्किंग?
हो, पार्किंग भरपूर आहे.
सो आपण इकडे बिझनेस बे नावाचा जो एरिया आहे इकडे आलेलो आहे. इकडे हॉटेल कामतमध्ये आपण जाणार आहोत चहा वगैरे पिऊन. आपली मीटिंग दुसरीकडे आहे, पण आराध्य सरांना ड्रॉप करायला आपण इकडे आलो आहोत. सो छान बिझनेस बे नावाचा जो एरिया आहे तो एक्सप्लोअर करूया. सो हे आहे बिझनेस बे. तुम्ही बघू शकता खाली सगळ्या कमर्शियल हॉटेल्स वगैरे आहेत, वर ऑफिसेस आहेत, विलाज आहेत याच्यामध्ये आणि वर बिल्डिंग्ज अपार्टमेंट्स आहेत. सो असं हे business bay walk to work अशा कन्सेप्टवर आधारित आहे, ऑफिसेस आणि रेसिडेन्शियल. सो तुम्ही चालत तुमच्या ऑफिसला जाऊ शकता असं या कन्सेप्टवर हे केलं. तुम्ही बघू शकता विला मी झूम करून दाखवला. सो इथं विलासुद्धा आहेत, इकडे बिल्डिंग्समध्ये रेसिडेन्शियल अपार्टमेंट्स आहेत आणि खाली कमर्शियल आहे. जाऊया आतमध्ये बिझनेस बेमध्ये आणि इकडे मस्त चहा पिऊया अद्रकवाला. अजून एक खासियत मला जाणवली की प्रत्येक बिल्डिंगचं ना स्ट्रक्चर वेगवेगळं आहे. सो प्रत्येक ठिकाणी इथं काहीतरी मोठं युनिक करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न असतो आणि तसं ते करतात. सो एक छान गोष्ट आहे, युनिकनेस आहे दुबईमध्ये. सो जाफरान टी प्यायला आलो आहे या आउटलेटमध्ये. सो मस्त चहा पिऊया, आपण चहाबाज आहोत. सो चहा पिऊ. इकडे तुम्ही बघताय आफ्रिकन लेडी चहा बनवत आहे. सो दुबईमध्ये सगळ्या कल्चरची लोकं एकत्र राहतात. सो हा मेसेज पण तुम्ही पाहू शकता. सो पिऊया चहा या हॉटेलमध्ये. सो जाफरान टी पितो आहे इकडे बिझनेस बेमध्ये. सो वेगळा चहा.
इथे बसा ना, बसा.
सो एन्जॉय करूया जाफरान टी. जाफरान टी पिलेला आहे. सो हळूहळू दुबईमध्ये आपण स्वतःला पेनिट्रेट करत आहोत. जसं पटायामध्ये आपलं गाव आहे, तसं आता दुबईसुद्धा आपलंच गाव होईल असं दिसतंय. सो इकडे सुद्धा आपण आता फ्लॅट्समध्ये जोरदार वर्किंगला सुरुवात करतोय. सो चला तर, जाफरान टी पिऊन झालेला आहे, आता आपल्या बिझनेस मीटिंगसाठी जाऊया. सो चहा पिऊन झाला आहे, आता आपल्याला जायचं आहे इथून पुढे एका बिझनेस मीटिंगला. आणि इकडे पार्किंगचे सुद्धा पैसे लागतात, ते पार्किंगचे पैसे या मशीनमधून पेड केले जातात. पार्किंगचे पैसे तुम्हाला 1 तास इथे फ्री आहे आणि त्यानंतर तुम्हाला पैसे भरावे लागतात पार्किंगसाठी. तो इथे पार्किंग म्हणजे मनुष्यबळाचा वापर न करता पार्किंग आहे. डायरेक्ट तुमची गाडी चा नंबर टाकला, लायसन नंबर इकडे सर्च होतं आणि तुम्हाला तासाला 10 दिराम असं पार्किंग आहे. बिझनेस बेच्या इथे पार्किंगला तासाला 10 दिराम आणि मग नंतर एक्स्ट्रा चार्जेस आहेत. सो दुबई बघा काय हायटेक आहे. इथल्या दुबईच्या ब्रोकरच्या ऑफिसला आलेलो आहे एका मीटिंगसाठी. सो कसे ऑफिसेस आहेत तुम्ही बघू शकता की इथे काय लेवलला काम चालतं. बिहारवरून इकडे येऊन ब्रोकिंग फर्म यांनी इकडे उघडलेली आहे. सो चला करूया यांच्याबरोबर मीटिंग त्यांच्याच ऑफिसमध्ये. सो तुम्ही बघू शकताय दुबई हे खरं तर वाळवंट आहे, पण वाळवंटात त्यांनी मॅन मेड मिरॅकल मी मागं म्हटलं होतं तसंच हा प्रोजेक्ट एक वेगळा क्लस्टर डेव्हलप करतात. त्यामध्ये वेगवेगळे बिल्डर, काही लोक विला बांधतात, काही लोक म्हणजे बिल्डर वेगवेगळे प्रोजेक्ट तयार करतात. सो मी डेव्हलपरकडे मीटिंगला आलेलो आहे, त्यांच्या ऑफिसमधून हा समोर प्रोजेक्ट मला दिसतोय. बिझनेस मीटिंग होती ती झालेली आहे. आता आपल्या हॉटेलला जाऊया आणि डिस्कशन करूया की इथे कसं आपण काम करू शकतो दुबईमध्ये. थायलंडमध्ये तर आपली मोनोपॉली आहेच आहे, आपण तिकडे काम करतोच. सो दुबईमध्ये सुद्धा रिअल इस्टेटमध्ये खूप स्कोप आहे. सो इकडचं काम आपण केलेलं आहे, पण आता डायरेक्ट ॲग्रेसिव्हली आपल्याला इकडे काम करायचं आहे दुबईमध्ये. सो दुबईमध्ये रिअल इस्टेट हा एक वेगळा ॲव्हेन्यू आहे. खरं तर खूप गोष्टी शिकायला मिळत आहेत प्रत्येक व्हिजिटमध्ये, प्रत्येक मीटिंगमध्ये काही गोष्टी शिकायला मिळत आहेत. कारण दुबईमध्ये सगळ्या जगामधून लोक आता इन्व्हेस्ट करतायत. आणि आत्ता मी ज्या ब्रोकरच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तिथे खूप स्टाफ आहे. सो त्यांच्याकडे प्रत्येक देशासाठी म्हणजे ज्या ज्या देशाची लोकं इकडे खरेदी करतात त्यांच्यासाठी वेगळा स्टाफ आहे की जो समजा रशियन काही मुले आहेत, त्या रशियन लोकं विकत घ्यायला आले तर त्यांच्याशी डील करायला सोपं जातं, कारण त्या त्या भाषेत बोललं जातं. आणि हे सगळं बिहारी लोकं इथे येऊन करतायत आणि ही कंपनी किंवा हे ब्रोकिंग फर्म बिहारी लोकं इथं चालवत आहेत. सो खरं तर इंडियन लोकांचा खूप इकडे छान व्यवसाय आहेत. बरेच वर्षात त्यांनी जम बसवलेला आहे आणि इतकं छान ऑफिस, खाली जातानासुद्धा तुम्हाला ID check केल्याशिवाय वर सोडत नाहीत. सो अशा प्रकारे दुबईमध्ये तुम्हाला जर प्रॉपर्टी घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. आपण आता दुबईमध्येही काम सुरू करतोय. आता लागलेली आहे भूक परत एकदा. सकाळी ब्रेकफास्ट केला होता. सो माझा मित्र रुकेश मला घेऊन आला आहे मुंबई एक्सप्रेसमध्ये. सो बघूया. मुंबई एक्सप्रेस आहे इकडे, करामा इकडे आलेलो आहे. सो चला मुंबई एक्सप्रेसमध्ये काहीतरी एक्सप्रेस खाऊया. सो मुंबई एक्सप्रेसमध्ये इथली फेवरेट किंवा इथली पावभाजी चांगली असते असं रुकेशने सांगितलं. सो आम्ही पावभाजीच ऑर्डर केलेली आहे. सो चला ताव मारूया पावभाजीवर.
सर, सुहास सरांना बोलायचं तुमच्याशी.
हॉटेलवर पोहोचला? पोहोचला हॉटेलवर? चॉईसमध्ये आलेलो आहे आणि आयपॅड घेण्याचा विचार करतोय, घेतोयच म्हणजे, कारण आपल्याला बिझनेस प्रेझेंटेशन्स आणि या सगळ्याला एडिटिंग याला आयपॅड लागणार आहे. सो आयपॅड घेऊया आणि त्याचं योग्य वापर करूया प्रेझेंटेशनसाठी आणि सगळ्या गोष्टीसाठी. सो मागवला आहे आयपॅड 13, आपण घेतो इकडून.
दारू घ्यायची.
सो व्हेज वर्ल्डला आलेलो आहे इकडे. व्हेज वर्ल्डला सरांनी उपवासाची थाळी मागवलेली आहे. सो शॉपिंग झालेलं आहे, आयपॅड घेतलेला आहे अखेर. सो होऊ द्या खर्च. सो चला आता गेल्यावर सगळं बिल तर पे करून आलेलो आहे, आता गेल्यावर ताब्यात घ्यायचं आहे ओपनिंग करून.
मुंबईत रेड आलं.
है ना, चॉको रोल जो बोलते हैं, ऊपर नट्स आएगा, अंदर वेफर आएगा, उसके अंदर क्रीम आता है.
हां, ठीक आहे.
अरे.
एक मिनिट तरी, एक मिनिट रुको.
सो बरेच दिवसांपासून दाबून ठेवलेली इच्छा म्हणजे आयपॅड घ्यायचा होता, तो अखेर घेतलेला आहे. सो दुबईमध्ये मोठी खरेदी झालेली आहे आयपॅडची. आयपॅड, त्यानंतर पेन्सिल, त्याचं कीबोर्ड, हे सगळंच घेतलेलं आहे. हे झालेलं आहे अनबॉक्सिंग आपल्या आयपॅडचं. आणि हा आपला आयपॅड तुम्ही बघू शकता, त्याचं पेमेंट झालेलं आहे, त्याचं अनबॉक्सिंग झालेलं आहे. खरं तर प्लॅन होता डोक्यात, पण थोडंसं डेअरिंग करावं लागतं. दुसऱ्याला घेताना डेअरिंग नाही, पण स्वतःसाठी घेताना थोडंसं डेअरिंग करावं लागतं. ही आहे त्याची पेन्सिल, ही स्टिक होते अशी. आणि हा तुम्ही आयपॅड बघू शकता, छानपैकी तुम्ही जेव्हा ठेवता त्यावेळेस हा अगदी दृष्ट लागण्यासारखा छान आयपॅड जो आपल्या व्यवसायामध्ये खूप उपयोगी ठरणार आहे. आपले प्रॉपर्टीचे जे व्हिडिओज आहेत ते आपल्याला सगळ्यांना दाखवता येणार आहेत ह्या आयपॅडवरनं. सो घेतलेला आहे ॲपलचा आयपॅड. आयपॅड आपण फायनली घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता iPad 13,
iPad Pro M4.
iPad Pro M4 13 inches, 13 inches With keyboard and pencil.
with the keyboard.
तो अभिनंदन स्वतःच करतोय मी. सो आत्तापर्यंत टेस्ला टेस्ला ऐकलं होतं. सो पहिल्यांदा टेस्लामध्ये बसण्याचा योग आला, ती पण टॅक्सीमध्ये. सो ही टेस्लाची टॅक्सी आलेली आहे न्यायला आणि टेस्लाच्या टॅक्सीमध्ये बसून खरं तर खूप मजा आलेली आहे. सो टेस्ला टॅक्सीमध्ये आम्ही बसलेलो आहे. सो टेस्लाला इकडे टॅक्सी म्हणून वापरत आहेत. सो पहिल्यांदा टेस्लामध्ये बसलेलो आहे. सो छान एक्सपिरियन्स आहे, मस्त गाडी. टेस्लाची टॅक्सी करून आलेलो आहे. 2,20,000 दिराम किंमत आहे त्या गाडीची. सो चला जाऊया रूममध्ये आणि सेट करूया नवा आयपॅड.